नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अहमदनगर शहरामध्ये दरवर्षी अठ्ठावीस मे या दिवशी नगर शहराचा स्थापना दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. मात्र या स्थापना दिनाला विरोध करत ही प्रथा बंद करण्यात यावी अशी मागणी बजरंग दलाने केली आहे. परकीय आक्रमक निजामशाहीतील सरदार अहमद याने नगर शहर काबीज करून या शहराला आपलं नाव देऊन स्वतःचं शहर म्हणून ओळख निर्माण केली. परंतु त्याआधी या शहरातील ग्रामदैवत विशाल गण गणेश मंदिर हे सुमारे नऊशे वर्षापूर्वीचं असून बुऱ्हाणनगर येथे आई तुळजाभवानी मातेचं शेकडो वर्षांपूर्वीचं पुरातन असं मंदिर आहे. इसवी सन बाराशेपासून या नगर जिल्ह्यात नवनाथांचे अनेक ठिकाण वास्तव्यास होते आणि त्यांचे त्या काळापासून समाधी मंदिर या ठिकाणी आहे. तसेच संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ज्या ठिकाणी लिहिली ते स्थानसुद्धा नगर जिल्ह्यातच येतं. या शहराचे इसवी सन चौदाशे पूर्वीचं नाव अश्मक नगर असं होतं आणि त्यापूर्वी अकोले येथील अगस्ती ऋषींच्या नावानं नगर जिल्हा अगस्त्यनगर म्हणून ओळखला जायचा. हा इतिहास मुस्लिम आक्रमकांनी जगापुढे कधीही येऊ दिला नाही. परंतु आता या नगर शहराचं अहमदनगर असं नाव पुसून राज्य सरकारनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर केलं. त्यामुळे यापुढे नगर शहराचा स्थापना दिवस साजरा करू नये अशी मागणी बजरंग दलानं केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
गेल्या काही वर्षांपासून अठ्ठावीस मे हा नगर शहराचा स्थापना दिवस म्हणून साजरा करतात. पाहायला गेलं तर या परकीयांच्या आक्रमणानंतर अनेक अशा देशातील शहरांची नावं बदलून या शहरांचं इस्लामीकरण करण्याच्या दृष्टीनं त्यांची नावं या आक्रमणकर्त्यांनी आपापल्या नावावरती करून घेतली. उदाहरण, आपल्या शहराचं नाव अहमदनगर, संभाजीनगरचं पूर्वीचं नाव औरंगाबाद, अशा या कलंकित नावांना आत्ताच्या राज्य सरकारने पुसून आता ही नावं बदललेली आहेत. या अहिल्यानगर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक असे शेकडो वर्षांपूर्वीपासून संत होऊन गेलेत. या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर ग्रामदैवत विशाल गणपती हे नऊशे वर्षापूर्वी पहिलेपासून तर या ठिकाणी आहे. आपण ज्ञानेश्वरींनी जे ज्ञानेश्वरांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली पैसकाम, ते आहे अहिल्यानगरमध्ये. हजारो वर्षांपासून या ठिकाणी अकोला येथे अगस्त्य ऋषींची संजीवन समाधी या ठिकाणी आहे. असे शेकडो उदाहरण आपल्याकडं या अहिल्यानगर जिल्ह्याच्या बाबतीमध्ये मिळेल. अगस्त्य ऋषींच्या नावा नावाने यापूर्वी हजारो वर्षापासून अगस्त्यनगर म्हणून या नगर शहराची ओळख होती. त्याच्यानंतर अश्मकनगर म्हणून या शहराचं नाव होतं आणि ज्या वेळेस निजामशाही आली त्यावेळेस अहमद बादशाहने या शहराचं नाव अहमदनगर असं ठेवलं. तर त्याच्यामध्ये काही वर्षांपासून या शहराला अठ्ठावीस मे हा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. तर आम्ही आज मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन विनंती केलेली आहे की आता हा कलंक पुसून यापुढून अठ्ठावीस मे हा अहमदनगर म्हणून स्थापना दिवस हा बंद करण्यात यावा व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीला या पु यापुढे इथून पुढे या नगर शहराचं स्थापना दिवस म्हणून साजरा.